श्रीनिवास होंडा खामगाव कडून सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. होंडा घेऊन येत आहे खास आपल्याकरिता आधुनिक युगाची स्टायलिश पसंत. या दिवाळीत खरेदी करा Shine, SP Shine, Unicorn, Leo, Activa, Dio आणि इतर होंडा बाईक. शाईन 100ची दिवाळी विशेष शायनिंग उपहार ऑफर. आमच्या असंख्य ग्राहकांसाठी रुपये 11,000ची लूट बंपर दिवाळी ऑफर सूट. जीएसटी दर कपातीचा फायदा रुपये 5863, दिवाळी कॅशबॅक 5137, असा एकूण फायदा रुपये 11,000. दिवाळी बंपर ऑफर. एक्स शोरूम रुपये 58,188. नमूद केलेल्या डिस्काउंट नंतरची एक्स शोरूम किंमत. उच्च मायलेज, उच्च स्टाईल, मजबूत आणि कम्फर्टेबल. डिस्काउंट बेनिफिट नंतर डाऊन पेमेंट फक्त रुपये 6999. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. आमचे शोरूम श्रीनिवास होंडा खामगाव. संपर्क क्रमांक 9372788999. शेगाव 9552399799. जळगाव जामोद 9922282648. नांदुरा 8378999891. मेहकर 9657438788. लोणार 8378999859. वरवट बकाल 8208524085. तर मग त्वरा करा आणि आजच आपल्या नजीकच्या शोरूमला भेट देऊन आपली होंडा बाईक बुक करा.